रामराम मंडळी, मी अविनाश चौरे marathi kattaवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, शेतकऱ्यांसाठीचा हा व्हिडिओ आहे. शेतकऱ्यांना या ठिकाणी बघा, खरीपसाठी सोयाबीन आणि कापूससाठी या ठिकाणी कृषी विभाग महाराष्ट्र शासनाकडून अर्थसहाय्य देण्यात येत आहे. त्यांची लिस्टही या ठिकाणी जारी झालेली आहे, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांच्या अकाउंटला प्रॉब्लेम आलेला आहे. त्यांनी अजूनपर्यंत ई केवायसी जर केलेली नसेल तर तुम्हाला ई केवायसी कशी करायची आणि त्या बाबतीत तुम्ही कसं चेक करणार की तुम्हाला किती अमाऊंट येत आहे अनुदानाची, हे कसं चेक करायचं हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी नवीन डिस्बर्समेंट त्यांचं एक नवीन नोटीस जारी झालेलं आहे की कोणते कोणते प्रॉब्लेम असू शकतात आणि त्याच्याशी संबंधित तुम्हाला कशा कशा प्रकारे ते सॉल्व्ह करता येतील, तर शासनाने ते सुद्धा जारी केलेलं आहे. आपण तेही या ठिकाणी बघणार आहोत. हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला एक सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा, जेणेकरून हा माहितीचा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचून जाईल. चला तर स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला गुगल क्रोमवरती यायचं आहे. ज्यांच्याकडे या ठिकाणी लॅपटॉप किंवा पी सी नाही आहे ते त्या ठिकाणी मोबाईलवरून सुद्धा या ठिकाणी तुम्ही सेम प्रोसिजर करू शकतात. यामध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि एस सी ए ॲग्री, ठीक आहे, S C agri R D B T या ठिकाणी टाईप करायचं आहे. थोडा वेळ घेऊ शकतं, या ठिकाणी त्यांचे सर्व्हर कधी कधी डाऊन असतात. त्यानंतर या ठिकाणी बघा, पहिले जे असेल या ठिकाणी त्याच्यावरती क्लिक करायचे पहिल्या लिंकवरती. या ठिकाणी बघा अशा प्रकारचं एक पेज ओपन होईल. त्याच्यामध्ये कृषी विभाग महाराष्ट्र शासनाचे पेज पेज आहे. याच्यामध्ये बघा हंगामातील दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन उत्पादन उत्पादक शेतकऱ्यांचा या ठिकाणी अर्थसहाय्य देत आहे. तर याच्यामध्ये बघा, तुम्ही जर त्यावेळेस ई केवायसी केली नसेल, ठीक आहे, हे ऑक्टोबरमध्ये होतं, तर त्यावेळेस ई केवायसी केलं नसेल तर तुम्हाला आता करावं लागेल, कारण नवीन लिस्ट या ठिकाणी जारी झालेली आहे त्या ठिकाणी कापूस आणि सोयाबीनसाठी. तर या ठिकाणी बघा, सरकारने नवीन एक गाईडलाईन सुद्धा दिलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला ते क्लिक करायचं आहे. याच्यामध्ये सांगितलंय त्यांनी की कोणत्या कोणत्या प्रकारे एरर येऊ शकतो, म्हणजे तुम्हाला कोणत्या कारणामुळे या ठिकाणी हे पैसे नाही भेटू शकत. तर या ठिकाणी समजून घ्या. या ठिकाणी बघा, जे पहिलं दिलेलं आहे त्यांनी अकाउंट ब्लॉक असेल तुमचं फ्रोज झालेलं, तर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला बँकेत जायचंय आणि त्या ठिकाणी त्यांचा तपशील त्यांना मागायचा आहे. त्या ठिकाणाहूनच तुम्हाला ब्लॉक झालेलं जे फ्रोझन झालेलं तुमचं अकाउंट आहे ते चालू करण्यात येईल. त्यानंतर बघा, जर तुमचं इनॅक्टिव्ह असेल या ठिकाणी, म्हणजे तीन महिन्यापासून लास्ट कोणत्याही प्रकारचे ट्रान्झॅक्शन जर झालं नसेल तर त्यामुळे या ठिकाणी बंद पडू शकतं. त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी बँकेत जाऊनच चालू करावं लागेल. Aadhaar number not map account number असेल, म्हणजे तुमच्या अकाउंटसोबत या ठिकाणी जर आधार नंबर जो आहे तो संलग्न नसेल केला, म्हणजे जोडला नसेल, तरी सदी त्या तरी पण तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार नाहीत. त्यासाठीही तुम्हाला या ठिकाणी बँकेत जाऊन या ठिकाणी ती प्रोसेस करून घ्यावं लागेल, म्हणजे आधार क्रमांक या ठिकाणी बँकेशी संलग्न करावा लागेल. त्यानंतर या ठिकाणी बघा, अकाउंट क्लोज बॉट ट्रान्सफर झाला असेल, लाभार्थ्याने जर प्रदान केलेलं बँकेतील बचत खातं बंद आहे किंवा तुम्ही ट्रान्सफर झालंय तरीही त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांना या गोष्टीची नोंद करून द्या की जे योजनेचे तुमच्याकडं पैसे येणार आहेत ते याच खात्यामध्ये आहेत, त्यामुळे तुम्ही त्यांचं मॅपिंग, आधार मॅपिंग किंवा मोबाईल नंबर या ठिकाणी जॉईन व्यवस्थित करून घ्या. त्यानंतर बघा, या ठिकाणी अकाउंट होल्डर एक्सपायर झाले असेल त्या ठिकाणी सुद्धा या ठिकाणी प्रॉब्लेम येऊ शकतो. किंवा या ठिकाणी बघा अजून दिलेलं आहे जे अकाउंट लिमिट असेल, क्रेडिट लिमिट असतं तुमचं, तेही या ठिकाणी सेट असतं लिमिटमध्ये, तर त्याचंही या ठिकाणी व्यवहार जर संलग्न करायचे असतील तर तेही या ठिकाणी तुम्ही बँकेमध्येच जाऊन पूर्णपणे त्याची लिमिट वाढवून घेऊ शकतात. अशा प्रकारची या ठिकाणी कारणं दिलेली आहेत, तुम्ही या ठिकाणी कारणं पूर्ण वाचून घ्या आणि त्याचा या ठिकाणी पर्यायही दिलेला आहे की तुम्हाला काय करायचं आहे. त्यानंतर बघा तुम्हाला जे ई केवायसी करायची आहे याच्यामध्ये तुम्हाला डिस्बर्समेंट स्टेटस लॉग इन दिलेला आहे. हे जे लॉग इन आहे ते सी एस सी सेंटरवाल्यांसाठी आहे. डिस्बर्समेंट स्टेटसमध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी बघा अशा प्रकारचं एक पेज ओपन होईल. याच्यामध्ये बघा एंटर आधार नंबर म्हणलेला आहे, खाली यांनी एक कॅप्चा दिलेला आहे, ऑथेंटिकेशन टाईप दिलेला आहे, एक ओ टी पी आहे आणि दुसरं बायोमेट्रिक. बायोमेट्रिकचा जे वापर आहे हे सी एस सी सेंटरवाले करतात. त्या ठिकाणी जर तुम्हाला कोणालाही फॉर्म भरता येत नसेल मोबाईलमध्येही आणि ऑनलाईनमध्येही ई के वाय सी जर तुम्हाला करता येत नसेल तर तुम्ही त्या सेंटरवरती जाऊन बायोमेट्रिक पद्धतीने त्या ठिकाणी तुम्ही तुमचं ई के वाय सी करू शकतात. पण ज्यांना मोबाईलवरून भरता येतो किंवा लॅपटॉप पी सीवरून त्यांनी ओ टी पीवरती टाईप करायचं आहे. आणि तुम्हाला इतर जर काही माहिती असेल पाहिजे तर farmers e K Y C manual या ठिकाणी दिलेलं आहे, तेही या ठिकाणी तुम्ही ओपन करून बघू शकतात. तर सर्वात प्रथम या ठिकाणी तुमचा आधार क्रमांक जे आहे ते या ठिकाणी एंटर करून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला हा कॅप्चा जो आहे जशा तसा फिल करायचा आहे आणि फिल केल्याच्या नंतर या ठिकाणी बघा ऑथेंटिकेशन टाईप ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी बघा गेट Aadhaar O T P यावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघा तुमचं जे या ठिकाणी ओ टी पी आहे हा तुमच्या मोबाईल नंबर म्हणजे आधारला लिंक असलेल्या नंबरवरती सेंड झालेला आहे. या ठिकाणी ओकेवरती क्लिक करा. या ठिकाणी तुमच्याकडे दहा मिनिटाचा टाइम असतो या ठिकाणी ओ टी पी एंटर करण्यासाठी. या ठिकाणी बघा ओ टी पी या ठिकाणी टाकल्याच्या नंतर तुम्हाला गेट डाटावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघा क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी डी बी टी पोर्टलचा जो तुमचा पर्सनल डिटेल्स असेल ते ओपन होईल. या ठिकाणी वरती सगळ्यात आधी तुमचं नाव लिहिलेलं असेल, खाली डेट ऑफ बर्थची तुमचं इयर लिहिलं असेल आणि जेंडर लिहिलेलं असेल. या ठिकाणी खाली तुम्ही चेक करू शकतात ॲप्लिकेशन नंबर I D दिलेला असेल तुमचं आणि या ठिकाणी नाव दिलेलं असेल. त्याच्यानंतर या ठिकाणी बघा डिव्हिजन तुमचं कोणतं आहे म्हणजे तुम्ही कोणत्या विभागातून केलेलं आहे ते दिलेलं आहे, डिस्ट्रिक्ट दिलेला आहे, तुमचं तालुका गाव सुद्धा दिलं आहे. या ठिकाणी बघा खाता क्रमांक खाता नंबर सुद्धा दिला आहे, त्याच्यानंतर सर्वे नंबर म्हणजे गट नंबर सुद्धा दिलेले आहेत आणि या ठिकाणी त्याच्या पुढं तुमचं एकरमध्ये किती रान आहे ते सुद्धा दिलं आहे. कोणत्या या ठिकाणी तुम्ही क्रॉपसाठी म्हणजे कोणत्या याच्यासाठी तुम्ही भरलाय तर सोयाबीनसाठी भरलेला आहे. ओनर टाईप दिलेला असेल सिंगल. या ठिकाणी टोटल तुमचं किती एकरचं भरलेलं आहे ते या ठिकाणी कॅल्क्युलेट केलेलं आहे आणि या ठिकाणी तुमचा आर एफ टी नंबर दिलेला असेल आणि डिस्बर्समेंट अमाऊंट तुम्हाला किती भेटणार आहे ते अमाऊंट या ठिकाणी दिलेला असेल उजव्या साईडला आणि आधार नंबर तुमचा या ठिकाणी दिलेला असेल. तर यामध्ये बघा तुमचं सगळे डिटेल्स पूर्ण दिलेली असतील आणि या ठिकाणी खाली बघा ई के वाय सी स्टेटस असणार आहे तुमचं. ई के वाय सी स्टेटस तुम्ही कशाद्वारे केलेलं आहे, तुमचं कुठं आहे सबमिट झालेलं आणि कशा थ्रू केलेलं आहे. ओ टी पी थ्रू केलं असेल तर ओ टी पी येईल किंवा तुम्ही जर सी एस सी सेंटरवर जाऊन केलं असेल बायोमेट्रिकने तर बायोमेट्रिक दाखवल. या ठिकाणी बघा क्रॉप नेम दिलेला आहे, तुमचं पेमेंट स्टेटस सक्सेसफुल दाखवल, कोणत्या बँकेमध्ये अकाउंट म्हणजे तुमचं जे हे आहे ते क्रेडिट होणार आहे ते या ठिकाणी बँक अकाउंट नंबर, बँकेचं नाव दिसेल आणि यू टी आर नंबर दिसणार. तर मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी तुमचं ई केवायसी हे सक्सेसफुल दाखवलं. याच्यामध्ये अशाच लोकांना या ठिकाणी तुमचं जे अनुदान आहे किंवा अर्थसहाय्य ते अकाउंटला येणार आहे. तर कापूस आणि सोयाबीनसाठीच्या असणाऱ्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी ई केवायसी अशा पद्धतीने कंप्लीट करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितलेला असेल कशा प्रकारे त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. नवीन डिस्बर्समेंट जी आहेत म्हणजे ज्या पद्धतीने तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतात तुमच्या बँक अकाउंटसोबत किंवा तुम्हाला का या ठिकाणी अनुदान येत नाहीये या ठिकाणी सोयाबीन आणि कापूसचं, तर त्यासाठी तुम्हाला ई केवायसी कशी करायची ते पूर्ण मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. परंतु इतरही काही प्रॉब्लेम असतील तर तुम्हाला ते सॉल्व्ह कसे करायचे याचाही त्यांनी पर्याय दिलेला आहे. तर अशाच पद्धतीच्या माहितीसाठी चॅनलवरती तुम्ही अजून जर सबस्क्राईब केलेलं नसेल, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया अशाच पद्धतीच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.